ते क्लीन करण्यासाठी हे आम्ही सीफ यूज करणार आहोत.
आज आहे रविवार आणि नेहमीपेक्षा वेगळं म्हणजेच जे रोज संध्याकाळी साधं जेवण असतं तेच आज संडेलासुद्धा दुपारच्या वेळेसाठी बनणार आहे. आणि आहोंचीच इच्छा होती तशी की चिकन वगैरे काही नको किंवा वेगळं काहीच नको, मला भाजी भाकरी आमटी भात असंच जेवण हवं आहे. तर बदल हा आहे आज की थोडंसं तोंडी लावायला एक वेगळ्या प्रकारचं कारलं बनवते आहे. आणि आपण जो श्रावणी घेवडा बोलतात म्हणजेच आमच्या गावी त्याला पावटा बोलतात, तर त्या पावट्याच्या शेंगा म्हणजेच तो पावटा सुकवून त्याची बनवलेली जी डाळ आहे त्या डाळीची मी आज पहिल्यांदाच आमटी बनवली होती. आणि डाऊट होता की कशी बनती आहे, कारण त्या पावट्याला एक वेगळ्या प्रकारचा वास असतो. ओला पावटा तर छानच लागतो, पण हा असा सुकवून डाळ बनवलेल्या पावट्याची आमटी मी पहिल्यांदाच खाणार होते. तर मलाही थोडीशी क्युरिओसिटी होती की ही कशी लागते चवीला. आणि इथे बघू शकता मी बाकीच्या डाळ कांद्याला म्हणजेच तुरीचा डाळ कांदा, मुगाचा डाळ कांदा आपण जेव्हा बनवतो तशाच प्रकारचा हा डाळ कांदा मी पावट्याच्या डाळीचा इकडे बनवते आहे. घरचा मसाला, लाल तिखट, जिरे, मोहरी, कांदा, कढीपत्ता हे घालून आता ही मी डाळ त्यामध्ये ॲड करते आहे. मी एक दोन तास ही डाळ भिजवत ठेवलेली होती. शेपूची भाजी करायचं हे ऑलरेडी ठरलेलं होतं, त्यामुळे भाजीसाठी मूग डाळ आणि या आमटीसाठी हा ही पावट्याची डाळ हे मी ऑलरेडी भिजवून ठेवली होती. तर ही आमटी तशी छान लागली, एवढी काही म्हणजे टेस्टी पण नव्हती आणि इतकी काही वाईट पण नव्हती, ठीक होती. तर आज आमचा प्लॅन असा आहे की किचन आईने खालच्या बाजूने खालचे जे काही कॅबिनेट आहेत किचनचे ते पूर्ण क्लीन केलेले होते. फक्त वरच्या बाजूने जे काही तेलकट फोडणीचे डाग उडतात, चिमणी असूनसुद्धा आणि मी प्रॉपर फोडणी प्लेटनी झाकून घालते तरीसुद्धा डाग हे उडतात, तर तेच खूप दिवसांपासून क्लीन करायचे बाकी होते. आणि मी आहोंना बोलत होते की मी करते नंतर वीकडेजमध्ये दुपारनंतर जेव्हा मला वेळ असतो, पण आहोंचं म्हणणं असं होतं की नाही, आपण दोघं मिळून करू म्हणजे पटकन होईल आणि मी नसताना तू एकटी किचन ओट्यावर चढून हे करत बसू नको. ॲक्च्युली आमच्याकडे लॅडर चांगल्या क्वालिटीचे आहे, तसं काहीच प्रॉब्लेम येत नाही कितीही उंचावरचं काम करायला, पण ठीक आहे.
अहो म्हणतायत तर मी इकडे करतीये. तर मैत्रिणीनो, खरंच मला असं कधी कधी वाटतं की कोहिनूर मिळाला आहे मला आयुष्यामध्ये. बाकी काहीच माझं ना नेहमीच लहानपणापासूनच असं, अगदी लहानपणापासून नाही, म्हणजे जेव्हा मला कळायला लागलं तेव्हापासून असं माझं मत होतं की लाईफ पार्टनर मला खूप चांगला मिळायला हवा. कारण मी जसं माझ्या वडिलांना पाहिलं होतं ना त्यानुसार. आणि खरंच अगदी परमेश्वरानं माझं ऐकलं आहे. खरंच माझा नवरा म्हणजे माझा कोहिनूर हिरा आहे. तर इकडे बघू शकता, त्यांच्या फरमाईशप्रमाणे मी भाकरी बनवते आहे. प्रितीशला चपाती हवी होती, पण तोही तयार झाला पुन्हा भाकरी खाण्यासाठी. आणि असा अशा प्रकारे साधं सात्विक असं आजचं आमचं रविवारचं भोजन आहे. उन्हाळ्यामुळे काय होतं आहे की बाकी गोष्टी पचायलासुद्धा जड जात आहेत. इकडे मी बनवते मठ्ठा. रोजच हल्ली दही असतं. आणि हां, मी जे बोलत होते ना कारल्याबद्दल, तर ते हे असं आहे कारलं जे मला आईनं दिलं आहे आणि आईलासुद्धा तिच्या माहेरवरून आलेलं आहे. म्हणजेच माझी जी वहिनी आहे ना, तिच्या आईनं हे बनवलेलं आहे, माझ्या मामीने. कारलं चिरून हळद आणि मिठामध्ये I think भिजवून नंतर ते सुकवलं गेलं आहे. पण काय याची टेस्ट आहे सांगू तुम्हाला, खूप भारी आहे हे. अशा प्रकारे मठ्ठा बनवून पण झाला आहे. आणि मी कशामध्ये घेते तर हे प्रितिशला हे ज्यूस पिण्यासाठी मी जे काही बॉटल्स आणल्या आहेत ना त्यामधून हे प्यायचं होतं. तर म्हटलं ठीक आहे, सगळ्यांनाच यामधून घेऊया. अशा प्रकारे सगळा स्वयंपाक माझा झाला आहे. काकडी मी चिरून घेतलेली आहे आणि हा राईस आहे तो आंबेमोहरचा आहे. शेपूची मुगाची डाळ घातलेली भाजी आणि मठ्ठा आणि भाकरी. तर खूप हलकं आणि छान वाटतं हे असं जेवण उन्हाळ्यामध्ये. तोंडी लावायला आईनंच दिलेलं आंब्याचं लोणचं आणि जवसाची चटणीसुद्धा घेतलेली आहे. आणि मस्त मूवी बघत बघत आम्ही रविवारचं दुपारचं जेवण छान एन्जॉय केलं आहे. यानंतर सफाई करण्याचं प्लॅनिंग आहे आमचं, पण मी टाळाटाळ केली सफाईसाठी, आराम केला जेवणानंतर. तोपर्यंत पाच वाजता आहो काय बोलतायत की आता आईस्क्रीम खाऊया, अजून थोडंसं छान वाटेल आणि मग सफाईला सुरुवात करूया. तर हे अमूलचं राजभोग आईस्क्रीम आहे जे आहोंना पर्सनली खूप आवडतं, मला हे इतकंसं नाही आवडत. ओन्ली त्यामध्ये ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट आणि ड्रायफ्रूटच असतात त्या आईस्क्रीमामध्ये. आईस्क्रीम कमी आणि ड्रायफ्रूट जास्त. इथं तुम्हाला किचन माझं घाण दिसतंय का? कारण कॅमेऱ्यामध्ये ते इतकं कॅप्चर नाही होत, पण बऱ्यापैकी तेलकट झालेलं आहे वरच्या बाजूनं किचन, आणि तेच मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे बघू शकता हा चिमणीचा वरचा पार्ट जो मी मागच्याच महिन्यात क्लीन केला होता. याला जास्त महिने झालेले नाही आहेत, पण वरून कॅबिनेट मात्र खूपच तेलकट तेलकट झालेले आहेत. आणि आता हेच आम्ही आजच्या दिवशी टार्गेट ठेवलं आहे की हे सगळे कॅबिनेट चकाचक झाले पाहिजेत. तर चला मग सफाईला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळपासूनचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. जसं की आजचं सात्विक भोजनाचा आमचा प्लॅन होता, सात्विक थाळी बनवलेली होती. आणखी एक की आत्ताच आहोंनी एक क्लिप घेतलेली मी दाखवली की सध्या माझ्या किचनची कंडिशन काय आहे. म्हणजेच वरती खाली तर आईनं सगळं क्लीन केलेलं आहे किचन, तरीसुद्धा उन्हाळ्यामुळे आम्ही ना सगळ्या विंडोज ओपन ठेवतोय आणि नाही म्हटलं तरी खूप सारी धूळ येते आणि त्यामुळे सतत सतत डस्टिंग करावं लागतंय. पण हे जे तेलकट डाग जे झालेले आहे, तेलकट झालेले आहे, हे का तर किचन ॲटलिस्ट दोन महिने झाले क्लीन नाही आहे, तर तेच आत्ता आम्ही क्लीन करणार आहोत. जे हे पाठचं दिसते ना, हे सगळे कॅबिनेट क्लीन करणार आहोत. आतून व्यवस्थित आहे, क्लीन आहे. आणि काही मैत्रिणींनी मला किचनची टूर मागितली होती, पण माझं किचन म्हणावं असं माझ्या स्टँडर्ड प्रमाणात अजून सेट नाही आहे. थोड्याच दिवसात ते होईल, मग मी तुमच्यासोबत माझी किचन टूर नक्की शेअर करेन. तर चला मग आता सहा वाजतायत, सहा पण नाही साडेसहा वाजतायत. आम्ही हे प्लॅन करतो सकाळपासून, आत्ता करायचं मग करायचं करत करत साडेसहा झालेले आहेत. पण एक तास लागेल. आहो अहो माझी वाट बघत इथं बसलेत.
साडेसातच्या आत कंप्लीट करायचं मला. मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंगची मॅच बघायची.
तर हे असं आहे, मॅच बघायची आहे. चलो मग कामाला सुरुवात करूया. पुन्हा म्हटलं मी वरती चढते, तर नाही नाही म्हणे मी चढतो वरती. तर आतमधलं सगळं क्लीन आहे, आतलं काहीच क्लीन करायचं नाहीये. जे हे तेलकट वरती आहेत ना, ते क्लीन करण्यासाठी हे आम्ही सीफ यूज करणार आहोत, कारण हे तेलकट गोष्टीच रिमूव्ह करण्यासाठी आहे. आणि गंमत म्हणजे जे काही गुढीपाडव्या दिवशी आम्ही पुरण वाटलं होतं ना, थोडा वेळ मी आहोंना हलवायला दिलं होतं ते तू पुरण, आणि मी म बाजूची समोरची मैत्रीण आली म्हणून तिच्याशी बोलायला बाहेर गेले. तर ते चटचट चटचट जेव्हा पुरण उडायला लागलं तर ते उडून इथपर्यंत आले. ह्या हे जी लाईट्स दिसते पॉट स्पॉटलाईट त्याच्या आसपास जाऊन चिकटले आणि ना इथे सुद्धा चिकटले. हे बघा, हे बघा चिमणीची हालत बघा. <laughs> थोडाच वेळ अगदी, आणि आहो पळाले मला भासते भासते करून. निघणार का होते आता?
ते जरा भिजावं लागेल.
ते ओलं पा कपडा करून त्याला लावूया, थोडा वेळ ते भिजेल आणि मग आपण काढूया ते.
चालेल, चलो.
चलो let start. Wow, या सीफ ना अगदी इझिली निघतंय हे, कसलं भारी. उगाच इतके दिवस मी ठेवलंय पेंडिंग. मला वाटतं ते वरचे पुरणाचे डाग पण निघतील त्याने. हळूहळू ना तर कलर निघायचा नको त्याने, नाही तर राहू द्या, नॉर्मल ओल्या पाण्यानं काढू ते. तुम्ही उतरता का, मी चढू का?
किचनमध्ये खालच्या बाजूला जे काही मी लॅमिनेट यूज केलं आहे ते ॲक्रिलिक आहे आणि वरती हे जे पाहताय तुम्ही हे व्हाईट रॉयल टचचे लॅमिनेट आहे, जे अगदी इझिली स्वच्छ होतं आणि दिसतंसुद्धा छान. तर डार्क लॅमिनेट वापरण्याऐवजी खरंच किचन हे लाईट कॅबिनेटनी छान दिसतं.
काय क्लिनिंग करतोयस तू? ऐ पंखा, पप्पांना कॉम्पिटिशन चालू आहे इकडे.
पंख्याचं हे बघ किती स्वच्छ.
हे असे दोन एवढे छान ट्रेन्ड एम्प्लॉई असताना माझ्याकडे मी स्वच्छता करायची काय गरज आहे?
इकडे बघू शकता हे अशा प्रकारे आम्ही दोघं क्लिनिंग करत आहोत. जसं की आहो अगदी वरती चढून छान सगळं घासायचं काम करत आहेत आणि मी खालून त्यांना सिप लिक्विड दे, हे जे काही नॅपकिन आहे ते स्वच्छ करून दे, क्लीन करून दे, हे करते. म्हणजे कसं की पटापट क्लिनिंग होऊन जातं, जास्त वेळ नाही लागत. एकटंच माणूस जर का हे सगळं करत राहिलं ना तर खरंच खूप वेळ जातो, टायर्ड व्हायला होतं आणि बोरसुद्धा होतं. दोघांनी मिळून केलं की छान वाटतं आणि अगदी पटकन होऊन जातं. तर जो काही आहो ब्रश यूज करतायत त्या ब्रशचे स्क्रॅचेस नाहीत पडत, कारण ऑलरेडी तो ब्रश खराब झालेला आहे आणि त्याचं जे काही स्क्रब आहे ते एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे आणि हे मी चेक करूनच त्यांना दिलं होतं. सगळं किचन क्लिनिंग करून घेतलं अगोदर आम्ही आणि त्यानंतर इथं बघू शकता आता चिमणीचे हे काही पार्ट्स आहेत जे भिजायला घालायचे आहेत, कारण आज रात्रीचा स्वयंपाक नव्हता जो की कारण मी सकाळीच जास्तीचा करून ठेवलेला आहे. त्यामुळे इथे वरच्या बाजूला अगदी हलक्या हाताने मी पुरणाचे जे काही डाग पडले होते, पुरण जे काही वरती छताला जाऊन चिटकलं होतं ना ते काढते आणि ते निघालं इझिली. आम्ही चिमणीचे हे पार्ट्स फिल्टर वॉश करण्यासाठी म्हणजेच क्लीन करण्यासाठी कॉस्टिक सोड्याचा वापर करतो आणि रात्री झोपताना अशा प्रकारे हे फिल्टर भिजायला घालायचे. सकाळी उठल्यानंतर बिलकुल कष्ट घ्यावं नाही लागत याला, अगदी इझिली हे चकाचक होतात. खरं तर आज आम्ही असं ठरवलं होतं की सगळे घरातले फॅन आणि किचन हे दोन्ही क्लीन झालं पाहिजे, पण मी कंटाळा केला, टाळाटाळ केली, त्यामुळे फक्त किचन होऊ शकलं आहे. आणि हे दुसऱ्या दिवशी सकाळची क्लिप आहे. बघू शकता की फिल्टर किती छान प्रकारे क्लीन झालेले आहेत. स्वयंपाक करण्या अगोदर उठल्या उठल्या मी पाच वाजता हे लावून घेतोय आम्ही, आहोच लावतायत आणि हो हे सगळं नेहमी आहोच करून देतात मला. तर बघू शकता किती छान आणि चकाचक सोबर असं माझं किचन दिसायला लागलेलं आहे. तसं माझं किचन खूपच सुटसुटीत आहे मैत्रिणींनो, हो ना. तर जेव्हा केव्हा हे पूर्णपणे ऑर्गनाईज होईल, आहेच ऑर्गनाईज पण अजून थोडंसं ऑर्गनाईज करायचं आहे मला, ते झालं की मी नक्की माझ्या किचनची टूर तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा प्रकारे संडे आमचा अगदी छान निवांत आणि क्लिनिंगमध्ये गेलेला आहे. तसंही आत्ता आमच्याकडे गाडी नाही आहे, त्यामुळे घरी बसून क्लिनिंग करण्याशिवाय आमच्याकडे दुसरा कुठला ऑप्शनच नाही आहे. या भर उन्हात आम्ही टू व्हीलरवर नाही कुठे जाऊ शकत. मैत्रिणींनो, आजचा हा क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ.